राजकारण हा ऊन सावल्यांचा खेळ आहे. कधी कुणाचं वजन वाढेल आणि कधी कुणाचं वजन कमी होईल हे सांगता येत नाही. आजचा अत्यंत लोकप्रिय नेता उद्या लोकांना आवडेलच असं नाही आणि आजचा न आवडणारा नेता उद्या कदाचित खूपच लोकप्रिय होईल अशीही शक्यता आहे. अशीच गंमत जम्मत, अशीच परिस्थिती राजकारणामध्ये सुरू असते. laturच्या राजकारणाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रात नेहमीच चर्चा होते, कारण latur जिल्ह्याचं राजकारण हे देशमुख घराण्याच्या भोवती फिरतं. परंतु आज त्यामध्ये काही बदल होतोय का? देशमुख घराण्याचं महत्व, देशमुखांचं नेतृत्व, देशमुखांच्या विषयी असलेली latur जिल्ह्यातल्या लोकांची जी आस्था ही कमी होते का? या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, एक जुनी म्हण आहे की उंटाचं पिल्लू घरात घेताना विचार करावा, कारण उंटाचं पिल्लू लहान असतं तेव्हा ते खूप गोजिरे दिसतं, गोंडस दिसतं, परंतु ते जर मोठं झालं एकदा तर घराचा दरवाजा पाडून घर खिळखिळ करूनच बाहेर पडतं. अशीच परिस्थिती अमित देशमुखांची आणि त्यांच्या राजकारणाची झाली आहे का? कारण त्यांनी आपल्या परंपरेला शोभेल असं एक काम केलेलं आहे, ते म्हणजे भारतीय जनता पार्टी बरोबर हातमिळवणी करून भारतीय जनता पार्टीचा एक नेता latur जिल्ह्यामध्ये मोठं करण्याचं काम केलेलं आहे आणि ते नेते आहेत ausaचे आमदार abhimanyupawar. Latur जिल्ह्यामध्ये सध्या abhimanyupawar या एकाच आमदाराची चर्चा सुरू आहे. Latur जिल्ह्यामध्ये जेवढी म्हणून आमदार मंडळी आहे, नेते मंडळी आहे, या सगळ्यांचं जे महत्व आहे राजकारणातलं, हे महत्व abhimanyupawar यांनी आपल्या नेतृत्वानं कमी करून टाकले अक्षरशः. कोणताही नेता अभिमन्यू पवारापेक्षा अधिक आज काम करताना दिसत नाही आणि अभिमन्यू पवाराच्या दरबारात कार्यकर्त्यांची जी latur जिल्ह्यामधून रीघ सुरू आहे त्या गोष्टीकडे जर आपण पाहिलं तर amitdeshmukh ज्यांच्याकडे laturचे काही मित्र, काही मंडळी, त्यांच्या पक्षाचे काही कार्यकर्ते, त्यांचे काही हितचिंतक महाराष्ट्राचा भावी नेता, भावी मुख्यमंत्री म्हणून वगैरे पाहतात, त्यांच्या नेतृत्वाला अभिमन्यू पवारांनी धक्का दिलाय का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आज आपण चर्चेला घेणार आहोत. अभिमन्यू पवारांना प्रत्येक ठिकाणी देशमुख घराण्याची खूप मोठी मदत असते. मग ती निवडणुकीत 2019 झाली, त्यांना निवडून येण्यासाठी देशमुखांच्या खास हस्तकांनी खूप मोठी मदतही केली. अर्थात तो भाग आता पाठीमागे पडलेला आहे. सध्या abhimanyupawar आपल्या ताकदीवर, आपल्या मेहनतीवर, आपल्या धोरणांवर अगदी जोरात आहेत. परंतु latur शहरामध्ये, ज्या शहराचे आमदार amitdeshmukh आहेत, त्या शहरामध्ये सुद्धा सध्या प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये abhimanyupawar यांची चर्चा आहे. काँग्रेसचे कार्यकर्ते असोत, राष्ट्रवादीचे असोत, शिवसेनेचे असोत, कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते लातूरचे असोत, ते सध्या त्यांचे कोणतंही काम पडलं की तातडीने ते अभिमन्यू पवारांना गाठतायत आणि सांगितलं जातं की abhimanyupawar त्यांचं कामही करतायत. देशमुखांच्या दरबारातली गर्दी अभिमन्यू पवारांनी आज कमी केलेली आहे. ही गोष्ट देशमुखांनाही जाणवत असली पाहिजे, खास करून अमित देशमुखांना जाणवत असली पाहिजे की बाबळगावला जेव्हा ते असायचे तेव्हा त्यांच्या दारात सुटणाऱ्या गाड्या, कार्यकर्त्यांची गर्दी, ती हार, तुरे, फुलं, ह्या सगळ्या गोष्टी कुठंतरी आता कमी झालेल्या आहेत. आणि ते कमी होण्याचं कारण आहे abhimanyupawar. कारण विलासराव देशमुख आणि amitdeshmukh यांच्या धोरणामध्ये, विचारामध्ये खूप मोठा फरक आहे. स्वर्गीय विलासराव देशमुख हेही विरोधकांबरोबर हातमिळवणी करून राजकारण जरूर करत होते, परंतु आता उदाहरण आपण घेऊया की गोपीनाथ मुंडे आणि विलासराव देशमुख हे अत्यंत जवळचे मित्र होते, परंतु latur जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अजिबात हस्तक्षेप करायचा नाही असा शिरस्ता विलासराव देशमुखांनी गोपीनाथ मुंडे यांच्याकडे ठेवलेला होता. आणि बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये विलासराव देशमुखांनी हस्तक्षेप करायचा नाही असं धोरण त्यांनी ठेवलेलं होतं. परंतु amitdeshmukh परंपरेप्रमाणे भारतीय जनता पार्टी बरोबर हातमिळवणी करून राजकारण करत असले तरी त्यांनी अगदी आपल्या latur शहराच्या शेजारी, अगदी शेजारी भारतीय जनता पार्टीचा एक नेता मोठा केलेला आहे आणि हा नेता आता प्रत्येक ठिकाणी आपलं वर्चस्व गाजवतोय, आपलं नेतृत्व सिद्ध करतो आहे. latur जिल्ह्यातले सगळे अधिकारी, सगळे कर्मचारी, अगदी वरिष्ठ लेवलचे अधिकारी कर्मचारी हे आता abhimanyupawar यांच्या दरबारामध्ये हजेरी लावत आहेत. पूर्वी ते देशमुखांच्या दरबारामध्ये हजेरी लावत होते. आणि आता लातूरच्या विकास कामांच्या बाबतीत सुद्धा कुठलाही निधी आला की तो abhimanyupawar यांनी आणला, अशा पद्धतीची चर्चा सुरू आहे. आता एक उदाहरण, ताजं उदाहरण आहे.
latur शहराच्या पाणी पुरवठा आणि मलनिस्सारण या योजनेसाठी 564 कोटी रुपयाचा निधी laturला आता नुकताच प्राप्त झालेला आहे. आणि प्रश्न असा निर्माण झालेला आहे की हा निधी आणला कोणी? अभिमन्यू पवारांचे समस्त कार्यकर्ते सांगतात की अभिमन्यु पवार यांच्यामुळे laturला एवढा मोठा निधी या कामासाठी उपलब्ध झालेला आहे. तर देशमुखाचे कार्यकर्ते सांगतात की आमच्याच साहेबांच्या प्रयत्नामुळे हा निधी laturला मिळालेला आहे. <clears throat> विलासरावजी देशमुख असताना कधीही असा प्रसंग किंवा असा प्रश्न निर्माण झालेला नव्हता की हे काम विलासरावांनी केलं का गोपीनाथरावांनी केलं, असं कधीच घडलं नव्हतं. latur जिल्ह्याच्या राजकारणामध्ये कधी घडलं नव्हतं. परंतु आज मात्र अमित देशमुखांनी भले आता त्यांनी काम निधी हा अमित देशमुखांमुळे आला की अभिमन्यु पवारांमुळे आला यावर मी बोलणार नाही, पण दोन्हीचे कार्यकर्ते दावा करतायत की तो आमच्या नेत्यामुळे आला किंवा आमच्या पक्षामुळे तो आलेला आहे. आणि ही एक महत्वाची गोष्ट laturमध्ये अमित देशमुख यांचं राजकीय महत्व अभिमन्यु पवारांच्यामुळे कमी होत चाललेलं आहे, ही स्पष्ट करण्याला पुरेशी आहे. अनेक गोष्टी आहेत laturातले. laturात अभिमन्यु पवार आपल्या भाषणात सातत्यानं सांगत असतात की laturचे लोक औशात राहायला येतील असं ausa मी निर्माण करणार आहे, किंवा laturला आता तुम्हाला जायची गरज पडणार नाही असं ते वारंवार सांगतात. याचा अर्थ असा आहे की आता तुम्हाला देशमुखांची आवश्यकता असणार नाही, मीच तुमच्या पाठीशी आहे, अशा पद्धतीचा एक विश्वास ते सातत्याने आपल्या भाषणामध्ये व्यक्त करतायत. देशमुख परिवाराने बसवराज पाटील या नेत्याला बाजूला करण्यासाठी अभिमन्यु पवारांना जरी जवळ केलं असलं किंवा संभाजीराव पाटील निलंगेकर यांचं राजकीय महत्व कमी करण्यासाठी अभिमन्यु पवारांना जरी जवळ केलं असलं तरी त्यांचं हे जवळ करणं त्यांना अत्यंत घातक ठरणार आहे आणि त्याची चुणूक या 4 वर्षात 4.5 वर्षात पाहायला मिळालेली आहे. पुढच्या 5 वर्षामध्ये जेव्हा पुढचे टर्म्स आता 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतरची जी 5 वर्ष असतील ही देशमुखांच्या नेतृत्वाला खऱ्या अर्थाची घरघर लावणारी आणि अमित देशमुख यांचं जे राजकीय वजन, आता राजकीय वजन अमित देशमुखांचं हे latur शहरावर, latur ग्रामीणवर या दोनच latur जिल्ह्यातल्या 2 मतदारसंघावर आहे, बाकी 4 मतदारसंघावर काय त्यांचं नेतृत्व वगैरे असल्याचं दिसत नाही. जसं विलासरावजी देशमुखांच्या बाबतीमध्ये संपूर्ण latur जिल्हा, latur जिल्ह्यातलं गाव गाव, latur जिल्ह्यातलं घर घर जसं विलासरावजी देशमुख यांना मानत होतं, तीच परिस्थिती अमित देशमुखांची आहे असं म्हणणं अत्यंत चुकीचं ठरेल किंवा तसं असणारही नाही. आणि सध्या अभिमन्यु पवार हे औशाचे आमदार असले तरी त्यांचं कार्यालय laturमध्ये एक आहे आणि laturमध्ये कार्यालय काढून laturमध्ये 2-4 PA तिथे कामाला ठेवून संपूर्ण latur शहर, latur ग्रामीण आणि संपूर्ण जिल्ह्याचं काम अभिमन्यु पवार जर हाताळत असतील, करत असतील तर ती अमित देशमुखांसाठी अत्यंत धोकादायक आणि घातक आहे. सांगितलं असं जातं की amitdeshmukh किंवा देशमुख परिवार हा भारतीय जनता पार्टीला तसा जरा भिवून आहे किंवा घाबरून आहे. आता काय कारण आहे माहित नाही, पण एकदा किरीट सोमय्या वगैरे मंडळी laturला आली होती तेव्हापासून भारतीय जनता पार्टीशी खूप चांगले संबंध मेंटेन करण्याचा प्रयत्न amitdeshmukh करतायत असं ऐकतोय. कधी ते भारतीय जनता पार्टीवर तुटून पडत नाहीत. विधानसभेतही अगदी जबरदस्त असं भाषण करून सत्ताधाऱ्यावर ते तुटून पडत नाहीत. या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा पाहतो तेव्हा कुठंतरी देशमुख परिवाराला भीती आहे. आता कशाची आहे, काय आहे हे अभ्यासू प्रेक्षकांनी शोधायचं असेल. काय असावं की ते भारतीय जनता पार्टीला इतके दबून आहेत. विलासरावजी देशमुखांचा काळ खूप मोठा होता, ते अजिबात महाराष्ट्रामध्ये कोणाला दबून राहिले नाहीत, कोणाच्या दबावाखाली राहिले नाहीत किंवा त्यांना चॅलेंज करेल असंही त्या काळामध्ये कोणी नव्हतं. परंतु amitdeshmukh हे जे नाव आहे latur जिल्ह्यातलं एक मोठं नाव किंवा स्वर्गीय विलासरावजींचे सुपुत्र म्हणून त्यांच्याकडे बघण्याची लोकांची जी भावना होती, या भावनेला abhimanyupawar आता आपल्या संपर्कानं, आपल्या पद्धतीनं, आपल्या राजकारणातल्या स्टाईलनं मजबूतीनं उत्तर देत आहेत. आणि देशमुखांच्या दरबारात हजेरी देणारे जे कार्यकर्ते होते, काँग्रेसचेच कार्यकर्ते, ते आता abhimanyupawarांच्या दरबारामध्ये अलीकडे खूप मोठ्या प्रमाणात हजेरी देत आहेत. आपण जर सकाळी सकाळी abhimanyupawarांच्या घराच्या आसपास नजर टाकली तर आपल्या लक्षात येईल की पूर्वी बाबळगावला जाणाऱ्या गाड्या, बाबळगावला जाणारी वाहनं, बाबळगावला जाणाऱ्या मोटरसायकल, बाबळगावला जाणारी ही राजकारणातली मंडळी विविध पक्षाची सध्या abhimanyupawarांच्याकडे येते आहे. इतकंच काय, विलासरावजींच्या खांद्याला खांदा लावून काम करणारी मंडळी सध्या abhimanyupawarांच्या जास्त संपर्कात आहे किंवा अमित भैयांच्या नेतृत्वाखाली काम करणारे laturचे आजच्या राजकारणातले तरुण चेहरे सुद्धा रात्री बेरात्री अपरात्री abhimanyupawarांना भेटतायत, त्यांच्याबरोबर संवाद करतायत, काय कामधाम असेल तर ती सुद्धा करून घेतायत. या सगळ्या गोष्टी हे सांगतायत की भविष्यामध्ये अमित देशमुखांच्या नेतृत्वाचा बाजार abhimanyupawar उठवल्याशिवाय राहणार नाहीत. ही गोष्ट खरी की खोटी हे लवकरच कळेल, पण आपण पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.